Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातील पहिला सण मकर संक्रांती. हा सण संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महिलांमध्ये या सणाचा अधिक उत्साह असतो. महिला मकर संक्रांतीला वौसा घेतात, haldi kunku करतात, त्याचबरोबर आपल्या हातामध्ये नवीन बांगड्यासुद्धा घातल्या जातात. अशा रीतीने महिला ज्या मोठ्या उत्साहाने मकर संक्रांतीचा उत्सव साजरा करतात. ह्या वर्षी चौदा जानेवारी रोजी पहाटे दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सूर्य धनु राशीतून बाहेर पडून मकर राशीत प्रवेश करणार करणार आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करताच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. दरवर्षी मकर संक्रांतीचा सण पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो आणि यंदा हा सण पंधरा जानेवारीला साजरा होणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पूजा, कीर्तन, ध्यान, धारणा, दान आदीला विशेष महत्त्व दिलेलं आहे. या दिवशी पितरांचे तर्पण किंवा पिंडदान केले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी मोठ्या संख्येने भाविक पवित्र गंगा नदीत स्नान करतात आणि आपल्या देवतांची पूजा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची पूजा केल्याने सुख सौभाग्य प्राप्त होतं. मकर संक्रांतीचा सण महिलांमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो, पण त्याचबरोबर काही आपल्या मनामध्ये प्रश्नसुद्धा असतात की मकर संक्रांतीच्या दिवशी साडी कोणत्या रंगाची घालावी, कोणत्या रंगाची साडी नाही घातली पाहिजे, नवीनच साडी घातली तर चालणार आहे का, किंवा बांगड्या घालायच्या असतील तर कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालायच्या, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या. त्याचबरोबर आपल्याला सं संक्रांतीच्या दिवशी बांगड्या भरतानासुद्धा काही गोष्टी लक्षात ठेवायच्या, त्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर संक्रांती देवीने कोणत्या रंगाची साडी प्र परिधान केली आहे, कोणत्या दिशेपासून कोणत्या दिशेमध्ये ती जात आहे, ह्याबद्दल सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे म्हणून पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे सोमवारी आहे मकर संक्रांती. मकर संक्रांत हा नवीन वर्षातील पहिला सण आहे. हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांती हा सण मोठ्या मनोभावाने साजरा केला जातो आणि महिलांचा तर खूपच आवडीचा हा सण आहे. मकर संक्रांती ह्या दिवशी सूर्य धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांती असे म्हणतात. ह्या दिवशी पवित्र नदींमध्ये स्नान करण्याकरता खूपच महत्त्व दिलं गेलेलं आहे.
मकर संक्रांती ह्या दिवशी दरवर्षी जरीची काळी साडी नेसतात. नवी नवरीचे हळदी कुंकू करताना तेव्हा तिला जरीची काळी साडी भेट म्हणून देतात. ह्या दिवशी काळ्या रंगाचे महत्त्व असते. पण ह्या वर्षी संक्रांत घोड्यावर बसून येत असून उपवाहन सिंह आहे. तसेच काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला आहे. कपाळावर हळदीचा टिळा आहे. हातात वासासाठी दुर्वा असून नाव महोदरी आहे. सोने धारण केले आहे व वयोवृद्ध आहे. संक्रांत नैऋत्य दिशेकडे पाहत असून पूर्व दिशेला जात आहे. त्यामुळे ह्या वर्षी संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करणे अशुभ मानले गेलेले आहे. मकर संक्रांती ह्या दिवशी काळे वस्त्र परिधान करणे अशुभ आहे, कारण की ह्या वर्षी संक्रांत ही काळ्या रंगावरच आली आहे. तर मग आपण कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. आपण पाच रंगापैकी कोणत्याही रंगाची साडी परिधान करू शकतो मकर संक्रांतीच्या दिवशी. पहिला रंग म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा खूप शुभ मानला जातो, कारण आपल्या सृष्टीचा रंग देखील हिरवा आहे. आपण देवीची जेव्हा ओटी भरतो तेव्हा आपण हिरवी हिरवी साडी जी आहे ओटीमध्ये देत असतो. लग्नात नवरी मुलगी हिरवा चुडा भरते व हिरवा शालू किंवा लाल रंगाचा शालू नेसते. सौभाग्यवती महिलांसाठी हिरवा रंग म्हणजे खूप भाग्यकारक आहे. दुसरा रंग म्हणजे लाल. लाल रंग सुद्धा खूप शुभ मानला जातो. नवरी मुलगी लग्नात लाल रंगाचा शालू नेसते. हळद व कुंकू ही सौभाग्याचे प्रतीक आहे. देवीची ओटी भरताना सुद्धा आपण लाल रंगाची साडीही देत असतो आणि म्हणूनच जे आहे लाल रंग सुद्धा खूपच शुभ मानला जातो. त्याचबरोबर माता लक्ष्मी, दुर्गा माताला सुद्धा लाल रंग अतिशय प्रिय आहे. तिसरा रंग म्हणजे पिवळा. पिवळा रंग देखील अतिशय शुभ मानला जातो. लग्नाच्या आदल्या दिवशी नवरा नवरीला हळद लावली जाते. सणवार ह्या दिवशी आपण आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करतो. पिवळा रंग हा नकारात्मकता दूर करण्याचं काम करत असतो. त्याचबरोबर जर आपण पिवळे वस्त्र परिधान करून श्री हरी विष्णूंची पूजा केली तर त्यामुळे आपल्याला त्यांचे भरभरून कृपा आशीर्वाद हे मिळत असतात. त्याचबरोबर जे आहे पिवळा रंग परिधान केल्यामुळे जे आपला गुरुग्रह सुद्धा मजबूत होतो आणि जर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह मजबूत झाला तर आपल्या जीवनामध्ये कधीही आर्थिक समस्या ह्या येत नाही. चौथा रंग म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रेमाचं प्रतीक आहे आणि प्रत्येक महिलाला गुलाबी रंग हा आवडतच असतो आणि प्रत्येक महिलाकडे गुलाबी रंगाची एक तरी साडी ही आवर्जून असतेच असते. गुलाबी रंगामुळे आपल्या जीवनामध्ये प्रेम, सुख, शांती येते. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार जे आहे गुलाबी रंग प्रेम, करुणा, कोमलता आणि शांतीचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. त्याचबरोबर केशरी रंग हा सुद्धा अतिशय शुभ मानला गेलेला आहे, कारण केशरी रंग हा दैवत्याचं प्रतीक आहे. त्याचबरोबर सकारात्मकता आणतो आपल्या जीवनामध्ये, त्यामुळे आपण केशरी रंगाची साडीसुद्धा संक्रांतीच्या दिवशी नेसू शकतो. त्याचबरोबर जे आहे संक्रांतीच्या दिवशी ज्याप्रमाणे काळ्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाही, त्याचबरोबर संपूर्ण पांढऱ्या रंगाचे वस्त्र किंवा पांढऱ्या रंगाची साडी आपल्याला अजिबात प्र घालायची नाही आहे. जरी पांढरा रंग हा शांततेचा प्रतीक असला तरीसुद्धा जे आहे संक्रांतीच्या दिवशी आपल्याला पांढऱ्या रंगाचे कोणतेही वस्त्र परिधान करायचे नाही आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी महिला सात शृंगार करतात, तसेच नवीन बांगड्या भरतात, कारण बांगड्या हा सुद्धा सोळा शृंगारापैकी एक शृंगार आहे. लग्न झाल्यानंतर हिरव्या बांगड्या घालायची प्रथा आहे, त्याच्यामागे सुद्धा शास्त्रीय कारण आहे, कारण बांगड्या घातल्यामुळे आपल्या हाताच्या ज्या नसा असतात त्या मोकळ्या होतात आणि त्यामुळे आपल्या शरीराला, आपल्या हाताला बळ येतं. आणि म्हणूनच जे आहे प्रत्येक विवाहित स्त्रीने किमान दोन दोन बांगड्या तरी आपल्या दोन्ही हातामध्ये घालणं गरजेचं असतं. तर चला जाणून घेऊया संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या. तर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाच्याच बांगड्या घालायच्या आहेत, कारण हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग आहे, म्हणून प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने हिरव्याच रंगाच्या बांगड्या ह्या घालायच्या आहेत. इतर दिवशी तुम्ही पिवळ्या, लाल रंगाच्या बांगड्या घातल्या तरीही चालणार आहेत, पण मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला फक्त आणि फक्त हिरव्या रंगाच्याच बांगड्या ह्या घालायच्या आहेत. आता बांगड्या भरताना सुद्धा काही नियम आहेत, म्हणजे जेव्हा आपण ह्या जुन्या बांगड्या काढून नवीन बांगड्या भरणार असतील तर पूर्ण हात आपल्याला रिकामे नाही करायचे आहेत, किमान एक लाल धागा तरी आपल्या हाताला बांधायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही बांगड्या ह्या भरायच्या आहेत. आणि त्याचबरोबर ज्या दोन्ही हातामध्ये एकसारख्या बांगड्या नाही घालायच्या, म्हणजे अगर एका हातामध्ये तुम्ही सहा बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला सहा बांगड्या नाही घालायच्या, दुसऱ्या हातामध्ये आपल्याला सात बांगड्या घालायच्या आहेत, म्हणजे एक बांगडी दुसऱ्या हातामध्ये आपल्याला जास्तही घालायची आहे. त्याचबरोबर जे आहे आपल्याला संक्रांतीच्या दिवशी म्हणजे हिरव्याच बांगड्या भरायच्या आणि त्या पण काचेच्याच हिरव्या बांगड्या असणं गरजेचं आहे. तसंच त्या दिवशी लाखेच्या बांगड्या आपल्या बा हाताच्या चुड्यामध्ये असणं गरजेचं आहे, म्हणजे दोन्ही हातामध्ये तुम्हाला लाखेचा चुडासुद्धा आपल्या हिरव्या बांगड्यांबरोबर भरायचा आहे. जेव्हा आपण संक्रांतीच्या दिवशी देवांना ववसत असतो किंवा महिलांना ववसत असतो तेव्हा लाखेच्या चुड्याला जे आहे खूपच महत्त्व आहे. आणि म्हणूनच जे आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी ह्या गोष्टींची आवर्जून काळजी घ्यायची आहे. कोणत्या रंगाची साडी घालायची आहे, कोणत्या साड्या रंगाची साडी नाही घालायची आहे, कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला परिधान करायच्या आहेत, कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला अजिबात परा परिधान करायच्या नाहीत, ह्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाकडनंही अजाणतेपणे चूक झाली नाही पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.